स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे रथसप्तमीबद्दल. बघा, जी रथसप्तमी आलेली आहे तर रथसप्तमी ही चार तारखेला चार तारखे चार फेब्रुवारी मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. आणि जे हळदी कुंकू आपण करत असतो तो शेवटचा दिवस आहे. या दिवशी जर आपण हळदी कुंकू केलं, बघा तुमचं जर राहिलेलं असेल आणि आपण जर ह्या दिवशी हळदी कुंकू केलं तर असं म्हटलं गेलेलं आहे अनंत पुण्याची प्राप्ती आपल्याला ह्या दिवशी होत चालते आणि आपला सौभाग्य अखंड राहतो असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे जर तुमचं जर रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे तुमचं हळदी कुंकू राहिलेलं असेल तर नक्कीच रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आणि तुमचं सौभाग्य अखंड राहील. कारण की हा जो सण आहे हळदी कुंकाचा हा सौभाग्यवती स्त्रियांचा असतो आणि चार फेब्रुवारी मंगळवारच्या दिवशी रथसप्तमी हा शेवटचा म्हणजे हळदी कुंकाचा शेवटचा दिवस आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अतिशय महत्त्वाचं काम करायचं आहे. कारण की रथसप्तमीचा हा जो दिवस असतो हा सूर्यनारायणाला समर्पित असतो. कारण की ह्या दिवशी सूर्यनारायणाची भरपूर प्रमाणात आराधना केली जाते. कारण की असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या दिवशी सूर्यनारायण सूर्यनारायण भगवानांचा जन्मदिवस आहे आणि ह्या दिवशी सूर्यनारायणचं जे तेज आहे ते अतिशय प्रखर प्रमाणे पृथ्वी तलावावर पडत असतं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिवशी आवर्जून सकाळच्या वेळेस उठायचं आहे आणि सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे, म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे. न विसरता सूर्यनारायणाला जर आपण पाणी अर्पण केलं तर त्याचे भरपूर प्रमाणात फायदे जे आहे ते आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याच्याचमुळे मी आज संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार, त्याच्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, सूर्य म्हणजे चार फेब्रुवारच्या दिवशी मंगळवारी हा सूर्यनारायण भगवानांचा जन्मदिवस आहे आणि पृथ्वी तलावर भरपूर प्रमाणावर तेज निर्माण होणार आहे. आणि या दिवशी आपल्याला सूर्यनारायण भगवानांची आराधना करायची आहे, कारण की रथसप्तमी आहे आणि रथसप्तमी ही सूर्यनारायणांना समर्पित आहे. तर ह्या दिवशी आपल्याला आवर्जून सूर्यनारायणांना पाणी अर्पण करायचं आहे. बघा काय करायचं, एक गळू घ्यायचा. सकाळच्या टायमाला ज्या वेळेस तुम्ही रोज जर पाणी अर्पण करत असणार तर एकच टाइम ठेवायचा असतो. सातला टाकत असतील तर सातलाच पाणी अर्पण करायचं, द दहाला तुम्ही पाणी अर्पण करत असणार तर दहालाच, असं नाही तर सहाला टाकत असणार, सहाला अर्ध दिला की लगेच नंतर न दुसऱ्या दिवशी दहाला देणार, नंतर अकराला देणार, हा वेळ उचित नाही. ज्या वेळेस आपल्याला अर्ध द्यायचा असतो म्हणजे टायमाप्रमाणेच अर्ध द्यायचा असतो सूर्यनारायणाला, त्याचं फळ आपल्याला खूप चांगल्या पटीने प्राप्त होत असतं. तर त्या दिवशी काय करायचं, ज्या दिवशी बघा त्या दिवशी काय करायचं, एक तांबा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू अक्षदा फूल आणि नंतर त्याच्यामध्ये गूळ किंवा साखर टाकायची आहे आणि सूर्य भगवानांना आराधना करून ते पाणी अर्पण करायचं आहे, अर्ध द्यायचं आहे. अर्ध देताना ते पाणी आपल्या अंगावर उडलं तर काही हरकत नाही, पण त्या पाण्यावरून ओंडाळून आपण तिकडे जर गेलं तर आपल्याला दोष लागतो. त्याच्यामुळे काय करायचं, जिथं तुम्ही टेरेस आहे किंवा पाणी वाहत आहे त्या ठिकाणी तुम्ही सूर्य भगवानांना पाणी अर्पण करा. आणि पाणी अर्पण करताना ओम सूर्य नारायणाय नमः असं तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. असा मंत्र काय किंवा ओम भद्राय नमः, भास्कराय नमः, सूर्यदेवाय नमः, ओम नारायणाय नमः असं पाच वेळा सुद्धा तुम्ही सूर्यनारायणाला पाणी अर्पण केलं तरी सुद्धा त्याचा अनंत पुण्य तुम्हाला त्या दिवशी प्राप्त होणार आहे. आणि आपल्याला काय करायचं, त्या दिवशी सूर्यनारायणाला पाणी का अर्पण करतात तर तर बघा ते जे सूर्यनारायणचे जे तेज आहे ते आपल्यावर पडतं, आपण सुद्धा सूर्यनारायणसारखं तेजस्वी बनतो, आपल्या घरातल्या लोकांची प्रगती होते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते, आपल्या घरामध्ये धन यायला लागतं, लोकांची प्रगती होत चालते आपल्या घरातल्या आणि आपल्या घरामध्ये दुःख संकटांचा विनाश होतो. त्याच्यामुळे सूर्यनारायणाला नक्कीच रोज जर तुम्हाला पाणी देता आलं तर नक्कीच रोज सूर्यनारायण भगवानांना पाणी अर्पण करायचं आहे. आणि नंतर ना बघा ते सूर्यनारायणचे जे किरण असतात, ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे ते सूर्यनारायणचे त्याच्याने त्यांचा हृदयविकाराचा त्रास सुद्धा कमी होतो. त्यांना जर त्वचेचे आजार असतील ते सुद्धा पूर्णपणे बरे होतात. आणि जर आपल्याला ड ड ड जीवनसत्व कमी असेल ते सुद्धा भरून निघतं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सूर्यदेवांना पाणी नक्कीच अर्पण करायचं आहे. असे एवढेच एवढे फायदे आपल्याला होत असतील तर सूर्यदेवांना पाणी अर्पण करणं आपल्यासाठी खूप फायदेमंद ठरलं गेलेलं आहे. ज्यांना बघा ज्यांना डोळ्याचा त्रास आहे, ज्यांना चष्मा लागलेला आहे त्यांनी नक्कीच सूर्यनारायणाला पाणी द्या. कारण की पाणी देताना आपण सूर्यदेवाकडे पाह बघत असतो, कारण की सूर्यदेवाकडे बघणं एवढं शक्य नाही, थोडंफार आपण बघत असतो, त्यावेळी जे किरण येतात ते आपल्या डोळ्यामध्ये येतात. तर आपल्याला जर दिसायचं प्रमाण बी कमी असेल, चष्मा लागलेला असेल तो सुद्धा खूप प्रमाणात कमी होण्यास मदत होते. रोज जर तुम्ही सूर्यदेवाला पाणी टाकत असणार तर पूर्णपणे तो चष्मा सुद्धा गायब होतो. तर अशा प्रकारे सूर्यदेवाला पाणी टाकण्याचे एवढे मोठे फायदे आहे. तर नक्कीच आपल्याला ह्या दिवशी सूर्यभगवानांना पाणी टाकायचं आहे. भरपूर ठिकाणी बघा सूर्यदेवांची पूजा केली जाते. नंतर न रांगोळी काढायची असते, रांगोळी काढायची, त्या रांगोळीची हळदी कुंकू अक्षता धूप दीप लावून आपल्याला पूजा करायची आहे. पांढऱ्या कलरची रांगोळी टाकायची, तिथं दिवा प्रज्वलित करायचा तुपाचा, सूर्यदेवांना प्रार्थना करायची, माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू द्या असं प्रार्थना करायची आहे. असं म्हटलं गेलेलं आहे. ह्या दिवशी जर रथसप्तमीच्या दिवशी जर आपण सूर्यनारायणची प्रार्थना केली तर आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं गेलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं, सूर्यदेवांची छोटीशी रांगोळी काढायची आहे, हळदी कुंकू धूप दीप धूप लावून त्यांची पूजा करायची आहे. ह्या दिवशी सप्त सप्तधान्य म्हणजे सात प्रकारचं धान्याची सुद्धा पूजा केली जाते. जे छोटे छोटे गडू असतात किंवा वाटे असतील तुमच्या घरामध्ये गडू असतील त्याच्यामध्ये सात प्रकारचं धान्य घ्यायचं, आपल्या देवाजवळ ठेव म्हणजे सूर्यनारायणचे चित्र काढायचं, त्याच्या समोर ठेवायचं आणि त्या धान्याची सुद्धा पूजा करायची आहे. धान्याची पूजा अशी केली जाते असं म्हटलं गेलेलं आहे. ह्या दिवशी जर आपण आपल्या धान्याची पूजा केली तर आपल्या घरामध्ये धनधान्याला कधीच कमतरता राहत नाही. आपले जे धन आहे, आपले जे धान्य आहे त्याच्यामध्ये बरकत चाल बरकत राहत जाते, ते कधी समाप्त होत नाही. त्याच्यामुळे ह्या दिवशी सप्त सात प्रकारचं जे धान्य आहे त्याची सुद्धा पूजा केली जाते. आणि परत न या दिवशी काय करायचं असतं आपल्याला, या दिवशी अजून अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची असते सात धान्यांची. आणि नंतर ना काय करायचं बघा, पूर्वी काय करत होते, चूल हो चूल असायची. आता पूर्वीचे जे लोक आहे ही परंपराच आहे की ज्या दिवशी रथसप्तमी आहे त्या दिवशी एक खीर तयार केली जाते, त्याचा प्रसाद आपल्या सगळ्या घराच्या लोकांनी खायचा असतो. हा खूप चांगला मानला गेलेला आहे. तर ही परंपरा आहे. तर पूर्वी काय होतं की चूल असायची, चूलवर ज्या आपल्या आजी असेल, आई असेल तर त्या छोटंसं मटकं ठेवायचं, त्याच्यामध्ये दूध दूध तांदूळ, नंतर न पांढरी तीळ, साखर असं टाकून ती खीर उकडत होते आणि ती दूध ओतू जाऊ देत होते. तर पण आता काय झालेलं आहे, आता गॅस आलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा जो म्हणजे आपल्याला हा जो उपाय आहे तो गॅसवरच करायचा आहे. तर काय करायचं, आपल्या घरामध्ये जर मातीचं छोटंसं मटकं असेल तर ते मटकं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे, नंतर न पाणी तीळ टाकायची, साखर टाकायची आणि खीर कशी तयार करतो तशी ती मटक्यामध्ये आपल्याला थोडीशी खीर शिजवायची आहे. शिजवताना जे जे दूध असतं त्याच्यामध्ये टाकलेलं ते ते जे दूध थोडंसं आपल्याला ओतू जाऊ द्यावं लागतं, कारण की हे दूध ओतू जाणं म्हणजे आपल्या घरामध्ये धन म्हणजे आपल्या घरातले जे ध आपल्या घरामध्ये जे धनधान्य आहे त्याच्यामध्ये बरकत राहते. आणि ते दूध जर आपण उत्तर दिशेकडे जर त्याचं दूध ओतू गे जाऊ दिलं तर आपल्या घरातल्या लोकांची प्रगती होते, आपलं घर हे धनधान्याने भरतं असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही दूध गॅस गॅसवर ठेवलेलं असेल ते खीर तयार करायला, तर ते दूध अगोदर थोडंसं आपल्याला उत्तर दिशेकडे थोडंसं पडू द्यायचं आहे, म्हणजे ओतू जाऊ द्यायचं आहे. नंतर परत दूध टाकून ती खीर थोडीशी शिजवून घ्यायची आणि जो तो प्रसाद आहे थोडासा देवांना अर्पण करायचा आणि नंतर ना संपूर्ण घरातल्या लोकांनी तो प्रसाद निश्चितच त्या दिवशी आपल्याला खायचा आहे. याला खूप अत्यंत खूप खूप प्रमाणात अशी मान्यता प्राप्त झालेली आहे. तर आणि हे आपल्या गावाकडचे लोक भरपूर सगळेच करत असतात, तर आपल्याला पण हा जो उपाय करतो तुम्हाला आला तर नक्कीच तुम्ही सुद्धा करा. आणि नंतर त्या दिवशी काय करायचे आहे, शक्यतोवर आपल्याला त्या दिवशी त्या दिवशी आपल्याला पिवळ्या कलरचे कपडे घालायचे आहे. बघा, रथसप्तमीच्या दिवशी पिवळ्या कपडे घालण्याला अत्यंत साधारण असं महत्त्व सांगितलेलं आहे. या दिवशी पिवळ्या कपड्यांना अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. या दिवशी लाल रंगाचे ला लाल फिकट, कारण की काय म्हटलं गेलेलं आहे, पिवळ्या कलरचे जर कपडे आपण परिधान केले ह्या दिवशी किंवा लाल कलरचे केले तर आपला गुरु जो गुरुबळ जो आहे तो मजबूत होतो, स्ट्रॉंग होतो आणि गुरु गुरुग्रहांचा जो त्रास असेल तुम्हाला तो सुद्धा निरसू म्हणजे समा म्हणजे कमी होण्यास मदत होते. म्हणून आपल्याला अशा प्रकारे जी रथसप्तमी आहे अशा प्रकारे आपल्याला साजरी करायची आहे. पिवळ्या कलरचे लाल कलरचे कपडे तुम्हाला नक्कीच त्या दिवशी परिधान करायचे आहे. तर अशा प्रकारे करा, तुम्हाला नक्कीच याचंच खूप पटीने पुण्य प्राप्त होणार आहे. आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायला बिलकुल विसरू नका, भले दुसरं काही करू नका तुम्ही खीर वगैरे, पण आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचाच आहे. आणि थोडंसं दूध उत्तर दिशेला आपल्याला ओतू जाय जाऊ द्यायचंच आहे, कारण की याच्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, घरातल्या लोकांची प्रगती होते. तर हे जे दोन तीन कार्य मी तुम्हाला सांगितले, उपाय सांगितले, ते निश्चित करा, तुम्हाला याचा फायदा नक्कीच होणार. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.